राष्ट्रवादी कोणाची या सुनावणीवरती आता निवडणूक आयोगाने निकाल दिला आहे आणि हा निकाल म्हणजे शरद पवारांना मोठा धक्का मानला जातोय. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवार गटाकडे देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने दिला आहे. त्यामुळं कुठेतरी हा शरद पवारांसह त्यांच्या पक्षातील सर्वच नेत्यांना एक धक्का मानला जातोय आणि या संबंधितच आता शरद पवार गटातील आक्रमक नेते आणि काका अजित पवारांच्या विरोधात आक्रमकतेने सतत बोलणारे रोहित पवारांची पहिली प्रतिक्रिया आली आहे. नेमकं ते काय म्हणाले पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे जाताच रोहित पवारांनी फेसबुकवरती पोस्ट करत आपली प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यासोबतच त्यांनी शरद पवारांचा एक फोटोही पोस्ट केला आहे. rohit pawar म्हणतात, केंद्रातील महाशक्तीच्या बेलगाम सत्तेचा गैरवापर करून फुटीर गट व्यक्तिगत स्वार्थासाठी पक्ष बळकावण्याचा असंवैधानिक निर्णय घेऊ शकतो, परंतु आरक्षणाची मर्यादा 50% वर वाढवणं, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देणं, मुंबईचं महत्त्व अबाधित राखण्यासाठी प्रयत्न करणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं, राज्यातील हक्काचे प्रकल्प राज्यातच टिकवून ठेवणं असे महाराष्ट्राच्या हिताचे कायदेशीर निर्णय केंद्रातील महाशक्तीचा वापर करून सामान्य लोकांच्या हितासाठी मात्र त्यांना घेता येत नाही, यातच त्यांची लायकी कळते. आज सत्तेचा गैरवापर करून पक्ष आणि चिन्ह जरी बळकावलं असलं तरी पक्षाचा बाप हा आमच्या सोबतच आहे. लडेंगे और जितेंगे. रोहित पवारांनी पहिली प्रतिक्रिया देत समोरच्यांची लायकीच काढल्याने यावरून नवा वाद उफाळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर याबाबत तुम्हाला काय वाटतं? निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.